भाजप सरकारने एकशे शेहेचाळीस खासदारांचे निलंबन केल्याने इंडिया आघाडीच्या वतीने क्रांती चौक येथे भाजप सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले.
मोदी सरकारने लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम केलं व हिटलरशाही सारखे वागणूक संसदेत ज्या व्यक्तीने घुसून स्मोक हल्ला करण्याचा प्रयत्न केला म्हणून खासदारांनी सुरक्षेची चूक लक्षात आणून देण्यासाठी आवाज उठवला म्हणून मोदी सरकारने एकामागे एक इतिहासात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येने एकशे शेहेचाळीस खासदारांचे निलंबन करून लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न केला. या घटनेच्या निषेधार्थ maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार आज इंडिया आघाडी व सर्व प्रमुख घटक पक्षांच्या वतीने मोदी सरकारच्या विरोधात क्रांती चौक येथे तीव्र आंदोलन मोदी सरकारच्या विरोधात घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यावेळी भाजप आर एस एसच्या विरोधात घोषणाबाजी करत हातात पोस्टर घेत आपल्या पक्षाचे झेंडे हातात घेत पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले. यावेळी maharashtra राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर कल्याण काळे, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख युसुफ, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील, माजी मंत्री अनिल पटेल, माननीय आमदार नामदेवराव पवार, सीपीआयचे शफाफ समील, समाजवादीचे जिल्हाध्यक्ष फैसल खान, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, सीपीआयचे ॲडव्होकेट अभय टाकसाळ आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
आपल्या आपल्या देशाच्या सर्वोच्च सभागृह जे संसद आहे त्याच्यावर हल्ला झाल्यानंतर जर सभागृहामध्ये खासदार आपलं मत मांडत असतील आणि सरकारला जाब विचारत असतील की आपल्या सुरक्षेच्या या चिंधड्या कशा उडायला लागल्या, याच्यावर मात्र आपलं स्वतःचं अपयश झाकण्याकरता एकशे शेहेचाळीस खासदाराला निलंबन करण्यात आलं. याचा अर्थ असा होतो की स्वतःचा अपयश लपवण्याकरता जर सभागृहात आमच्या विरोधात कोणी तोंड उघडत असेल तर त्याची मुस्कटदाबी करायची आणि लोकसभे या लोकसभेमध्ये लोकशाहीचा गळा घोटायचा या भूमिकेतून हे सरकार वागणार असेल तर जरी तुम्ही आम्हाला सभागृहामध्ये निलंबित केलं असेल तर आम्ही जनतेच्या सभागृहात जाऊ आणि जनतेकडून न्याय मागू. आणि म्हणून इंडिया आघाडीच्या वतीने सर्व घटक पक्षांनी आज या ठिकाणी त्याचा निषेध करण्याच्या दृष्टीने इथे निषेध आंदोलन केलं आहे. धन्यवाद.
काय वाटतं, एकीकडे जुलूम आपले दडपशाही चालू आहे सरकारची, याच्याबद्दल आपलं काय मत?
दडपशाही चालू आहे ही गेल्या दहा वर्षापासून सगळ्या देशातली जनता पाहते आणि म्हणून ही दडपशाही मोडून काढण्याच्या दृष्टीने आता इंडिया आघाडी कामाला लागलेली आहे. निश्चितपणे ती मोडीत काढण्यात येईल.
शेहेचाळीस खासदारांचं निलंबन पार्लमेंटमध्ये झालेलं आहे. ही अतिशय देशविरोधी कृती आहे. जे लोक देशाच्या सुरक्षिततेविषयी बोलू इच्छितात, जर त्यांनाच बोलू दिलं नसेल, बोलू दिलं जात नसेल, स्वतःचं अपयश लपवण्यासाठी दोन चार लोक येतात काय, संसदेमध्ये घुसतात काय, याचा अर्थ तुम्ही संसद सुरक्षित ठेवायला जर सक्षम नाही तर देश काय सुरक्षित ठेवणार? मला वाटतं कालच्या घटनेतून हे दिलं की काल अतिरेक्यांनी हल्ला केला, पाच ब-, जवानाचा बळी गेलेला आहे आणि मागच्या आठवड्यातला हा दुसरा हल्ला आहे. आणि म्हणून याच्याविषयी आवाज उठवणाऱ्या संसद सदस्याची भूमिका न ऐकता त्यांना निलंबित करणं, मला वाटतं ही हुकुमशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना निर्माण केलेली आहे, त्या घटनेच्या नुसार जर दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदारांना बोलू दिलं जात नसेल, त्यांच्या भावनेचा अपमान कर-, केला जात असेल, तर भले संसदेमध्ये त्यांना बोलू नका देऊ, पण संसदेच्या बाहेर आमचा आवाज कोणी थांबवू शकत नाही. आणि हा आवाज रस्त्यावर उतरून समस्त इंडिया आघाडीनं या छत्रपती संभाजीनगरात आज व्यक्त केलेला आहे.